नमस्कार. आज आपण एका जरा वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. संपूर्ण सहदेव भाडळी हे एक पारंपरिक ज्योतिष आणि लोकश्रद्धेशी जोडलेलं जुनं पुस्तक आहे. आपल्या स्रोतांमध्ये मुख्यत्वे हाच ग्रंथ आहे आणि हा विशेषतः शेतकरी, व्यापारी आणि सामान्य माणसांसाठी मार्गदर्शक मानला जातो असं म्हणतात. तर यातलं नेमकं काय महत्त्वाचं आहे, काय आहे हे सगळं ते आज उलगडून पाहूया.
हो, अगदी बरोबर. या ग्रंथात आपल्याला पंचांग, नक्षत्र, राशीफळ, शकून अपशकून आणि विशेषतः संवत्सर फळ, म्हणजे काय म्हणतात त्याला, वर्षभराचं भविष्य, यावर खूप भर दिसतो. आणि याची मांडणी पण रंजक आहे. बऱ्याच ठिकाणी प्रश्नोत्तर किंवा संवाद रूपात माहिती दिली आहे.
अच्छा.
हो, जसं शंकर पार्वती संवाद किंवा मग सहदेव आणि भाडळी यांच्यातली चर्चा वगैरे.
बरं, चला तर मग या पारंपरिक ज्ञानाच्या सागरात जरा डोकावून पाहूया आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे सोप्या भाषेत समजून घेऊया. सुरुवातीलाच म्हणजे या ग्रंथाला हे नाव कसं मिळालं, ह्याची एक कथा आहे नाही का? कोण होते हे सहदेव आणि भाडळी?
हो, ती कथा मोठी रंजक आहे. पैठणमध्ये कोणी माळो जोशी नावाचं ज्योतिषी होते म्हणे. त्यांच्याकडे हा सहदेव नावाचा शिष्य शिकत होता आणि भाडली ही त्याची पत्नी. आता सहदेवाला त्रिलोक ज्ञान मिळवायची खूप इच्छा होती. तर कथेनुसार एका साधूने दिलेलं ज्ञान एका कढईत ठेवलं होतं. गंमत म्हणजे भाडलीने उत्सुकतेपोटी ती कढई उघडली आणि ते सगळं ज्ञान तिला मिळालं.
काय सांगता?
हो, आणि मग तिनेच ते लोकांपर्यंत पोचवलं. म्हणूनच हे सहदेव भाडली म्हणून ओळखलं जातं. म्हणजे ज्ञानाचा प्रसार एका अनपेक्षित व्यक्तीकडून झाला, हे पण महत्वाचं आहे इथे.
खरंच की, म्हणजे भाडलीमुळे हे ज्ञान लोकांपर्यंत आलं. अच्छा, आता ग्रंथातल्या एका महत्त्वाच्या भागाकडे वळूया, पंचांग. आपण तिथी, वार, नक्षत्र हे शब्द नेहमी ऐकतो, पण पंचांगाची नेमकी 5 अंग कोणती आहेत आणि त्यांचं काय महत्त्व आहे?
हो, तर पंचांगाची 5 मुख्य अंग म्हणजे तिथी, वार, नक्षत्र, योग आणि करण. आता वार म्हणजे सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा काळ, हे तर आपल्याला माहिती आहे.
बरोबर.
तिथी चंद्राच्या स्थितीनुसार ठरते. नक्षत्र म्हणजे आकाशातले ते 27 विशिष्ट तारासमूह ज्यातून चंद्र प्रवास करतो. योग हे सूर्य आणि चंद्र यांच्यातला जे अंशात्मक अंतर असतं ना, त्यावरून ठरतं.
अच्छा.
आणि करण म्हणजे तिथीचा अर्धा भाग. ही सगळी अगदी सूक्ष्म कालगणना आहे, जी पूर्वी शेतीची कामं, धार्मिक विधी, मुहूर्त ठरवण्यासाठी खूप आवश्यक मानली जायची.
म्हणजे हे फक्त कॅलेंडर नव्हतं तर
दैनंदिन जीवनाचं नियोजन करण्यासाठीचं एक महत्त्वाचं साधन होतं हे. यात संवत्सर फळ नावाचा एक मोठा विभाग आहे असं तुम्ही म्हणालात. म्हणजे 60 वर्षांचं चक्र आणि प्रत्येक वर्षाचं वेगळं भविष्य हे कसं ठरवतात?
अगदी बरोबर.
एकूण 60 संवत्सर आहेत. प्रत्येकाला प्रभव, विभव, शुक्ल अशी खास नावं आहेत. आणि गंमत म्हणजे प्रत्येक संवत्सराला विष्णू, ब्रह्मा, रुद्र असे स्वामी नेमलेले आहेत.
असं मानलं जाते की त्या स्वामीच्या गुणधर्मानुसार त्या वर्षाचं फळ ठरतं. म्हणजे कसं, तर पाऊसमान कसं असेल, पिकं कशी येतील, महागाई वाढेल का, रोगराई पसरेल का, राजा प्रजेचे संबंध कसे राहतील, याचे अंदाज यात दिलेले आहेत.
उदाहरणार्थ?
जसं प्रभव नामाचा संवत्सर असेल तर सुभतता असेल, लोक आनंदी राहतील. पण क्रोधी नावाचं संवत्सर आलं तर संघर्ष वाढेल, राजा प्रजेत वैर येईल असं म्हटलं आहे. हा खरं तर भविष्यातली जी अनिश्चितता असते ना, ती कमी करण्याचा एक प्रयत्न दिसतो यात. एका मोठ्या कालचक्राला समजून घेण्याचा प्रयत्न.
हे ऐकून असं वाटतं की निसर्गावर जास्त अवलंबून असलेल्या त्या काळात लोकांना अशा अंदाजांवर विश्वास ठेवणं कुठेतरी मानसिक आधार देत असेल कदाचित. पण वर्षाच्या पलीकडे जाऊन, म्हणजे व्यक्तीच्या जन्मनक्षत्रावरून स्वभाव आणि भविष्य कसं सांगतात, त्याबद्दल काय म्हटले?
हो, तो पण एक महत्वाचा भाग आहे. प्रत्येक नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तीची स्वभाव वैशिष्ट्य सांगितली आहेत, म्हणजे त्याचे गुण, दोष, क्षमता यांचं वर्णन आहे. उदाहरणार्थ अश्विनी नक्षत्रावर जन्मलेली व्यक्ती रूपवान, भाग्यवान, कलाकुशल असेल असं मानतात. तर भरणी नक्षत्राची व्यक्ती काहीशी कठोर स्वभावी, स्वार्थी असू शकते असं वर्णन आढळतं.
बरं.
अर्थात हे खूपच सरळसोट वर्गीकरण वाटू शकतं आजकाल, पण हे लक्षात घ्यायला हवं की हा मानवी स्वभावाला नक्षत्रांशी जोडण्याचा एक पारंपरिक प्रयत्न होता. जणू काही वैश्विक घटना आणि मानवी जीवन यांच्यात काहीतरी संबंध शोधण्याचा प्रयत्न. इतकंच नाही तर हरवलेली वस्तू कधी सापडेल किंवा आजार आला तर तो किती दिवस राहील यावरही भाष्य आहे.
अरे बापरे! म्हणजे अगदी लहानसहान गोष्टींसाठी सुद्धा यात संकेत शोधले जायचे तर. मग प्रवासाला निघताना किंवा कामाच्या सुरुवातीला मिळणारे संकेत म्हणजे शकून, त्याबद्दल काय माहिती आहे? हे तर मला वाटतं आजही अनेक जण पाहतात.
हो ना, शकून विचार हा याचा खूप महत्वाचा भाग आहे आणि तुम्ही म्हणालात तसं आजही लोकांच्या मनात तो खोलवर रुजलेला दिसतो. उजवीकडून कुत्रा गेला तर शुभ, मांजर आडवं गेलं की अशुभ असे अनेक संकेत आहेत.
हो हो, ऐकले आहेत हे.
कोणत्या दिशेला प्रवास करावा, कोणत्या दिवशी किंवा तिथीला प्रवास टाळावा याचेही नियम आहेत. याला आपण आजकाल अंधश्रद्धा म्हणू शकतो सहज, पण दुसऱ्या बाजूने पाहिलं तर आपल्या आसपासच्या वातावरणातल्या छोट्या मोठ्या घटनांकडे लक्ष देण्याची, त्यातून काहीतरी अर्थ काढण्याची ही एक जुनी पद्धत होती.
म्हणजे निर्णय घेताना कुठेतरी खात्री मिळावी यासाठी हे संकेत उपयोगी पडत असावेत कदाचित.
अगदी तसंही म्हणता येईल, किंवा अज्ञात गोष्टींची जी भीती असते ती कमी करण्याचा एक मार्ग असेल हा.
तर एकंदरीत सहदेव भाडळी हा ग्रंथ म्हणजे पारंपरिक ज्योतिष, हवामानाचे अंदाज, शेतीसाठीचं मार्गदर्शन आणि दैनंदिन जीवनातले शुभ अशुभ संकेत यांचा एक मोठा संग्रह आहे.
यात निसर्गाचं सूक्ष्म निरीक्षण आहे आणि मानवी जीवनावर ग्रह नक्षत्रांचा कसा प्रभाव पडतो याचा विचार दिसतो.
निश्चितच पिढ्यानपिढ्या हे ज्ञान लोकांच्या श्रद्धेचा आणि मार्गदर्शनाचा भाग राहिला आहे. यात अनुभवजन्य ज्ञान आणि विश्वातल्या घटनाक्रमांना समजून घेण्याची एक प्रकारची धडपड दिसून येते. हे सगळं किती अचूक आहे हा वादाचा मुद्दा असू शकतो नक्कीच, पण त्या काळातल्या लोकांची विचारपद्धती कशी होती, त्यांची जीवनशैली कशी होती, यावर हा ग्रंथ नक्कीच प्रकाश टाकतो.
बरोबर. या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतोय. आज विज्ञान इतकं प्रगत झालं आहे. आपल्याकडे हवामान, आरोग्य, अगदी मानवी स्वभाव समजून घेण्यासाठी शास्त्रीय पद्धती आहेत. मग अशा पारंपरिक ज्ञानाचं आजच्या जगात काय स्थान आहे? याचं महत्त्व फक्त ऐतिहासिक आहे की आजही ते कुठेतरी आपल्या विचारांना किंवा आपल्या जगण्याला स्पर्श करतं? यावर विचार करायला हवा.